Hi guys, good morning. Good morning dost, good morning friends. As if and as though are conjunction words. Today we learn in English uh, in English videos two words, two conjunction, as if and as though. As if and as though are conjunction. As if and as though are conjunction. Uh, we use we use to uh, we use to make a comparison. We use to make a comparison. And they have a similar meaning. They have a similar meaning. That's why uh, one of uh, use you can use one of both. You can use one of both. Also uh, we use also we use this word also we use this word uh, to talk about an imaginary situation. To talk an to talk an imaginary situation or a situ- situation that may not be true but that is likely or possible. म्हणजेच काय आहे, as if and as though हा एक conjunction आहे. त्याचा मराठीमध्ये अर्थ होतो जसा, असा, तसा. जसं जसा की तो म्हणजे जसा हा माझा बॉसच लागला, जसा तो माझा शिक्षक लागला, जसा तो माझा भाऊच लागला, जशी ते माझी बायकोच लागली, जशी ते माझी मैत्रीण लागली, जशी ते माझी आईच लागली, जसे ते माझ्या पप्पाच लागले. हे जे असे असतात ना, तेव्हा आपण इन इंग्लिश लँग्वेजमध्ये as if वापरतो. As if, as though हा एक conjunction आहे. दोन वाक्यांना जोडण्या जोडण्याचं काम हा conjunction करत असतो. हे दोन हे पण दोन सेंटेन्स दोन वाक्यांना, दोन शब्दांना जोडत असतात. मोस्ट ऑफ the सेंटेन्सला जास्त जोडतात. तर हे conjunction आहे आणि याचा उपयोग हे कंपॅरिझन करण्यासाठी केला जातो. याचा उपयोग कंपॅरिझन करण्यासाठी केला जातो. आणि as if, as though ह्या दोन्ही शब्दाचा अर्थ एकच असतो, सेम आहे. त्यामुळे आपण दोनपैकी कोणताही एकच शब्द वापरायचा, दोनच्या दोन्ही वापरायचे नाही आहे. सोबतच एखाद्या सिच्युएशन बद्दल ज्यावेळेस आपण बोलत असतो, आणि ते पण इमॅजिनरी वाली, कल्पनावाल्या सिच्युएशनवर, कल्पना कल्पनावाल्या सिच्युएशनवर ज्यावेळेस आपण बोलत असतो त्यावेळेस सुद्धा याचा वापर करतात. किंवा ती कल्पना, ज्या कल्पनामध्ये आपण आपण म्हणतो की अशी अशी गोष्ट, जसे की माझी गर्लफ्रेंड माझ्याशी अशी अशी वागते जशी की ती माझी बायकोची लागली. ऍक्च्युली काय आहे ना, ती सिच्युएशन आहे बायकोची आणि गर्लफ्रेंडची, ती सिच्युएशन आहे. परंतु कसं आहे, ती सिच्युएशन खरी नाही आहे, ट्रू नाही आहे. ती सिच्युएशन ट्रू नाही, पण लाईकली म्हणजे मिळते जुळते सारखी आहे किंवा पॉसिबल आहे, संभवता आहे, संभावना आहे किंवा ते मिळते जुळते. गर्लफ्रेंड म्हटल्यानंतर पॉसिबिलिटी पण आहे, ते गर्लफ्रेंड बायको बनू पण शकते समोर समाजाच्या दृष्टीनं. करतो म्हणलं लग्न तर, नाही करतो म्हणलं तर धोका दिला तर ब्रेकअप झाला तर नाही हो.
पण जोपर्यंत ती गर्लफ्रेंड आहे किंवा लवर आहे तोपर्यंत लाईकली म्हणजे सिमिलर सारखी तर आहे ना. म्हणजे ते बायकोबद्दलचे जे आहे का आहे दबाव टाकणं एक्सेट्रा ते तर करू शकतो. जसे किंवा मैत्रीण, ती माझी मैत्रीण एवढी चांगली आहे की जशी की माझी आईच लागली. बहीण बघा, ती माझी बहीण एवढी बदमाश आहे जशी की माझी आईच लागली, अशी वागते ती माझ्यासोबत. म्हणजेच काय, जरी ती आई नसली, ती आहे बहीणच, पण मम्मी आईसारखी मम्मी सारखी ती वागत आहे, त्यामुळे ते थोडीफार आईसारखी आहे. आहे म्हणजे a situation that may not be true but that is similar also possible, असे याचं डेफिनेशन होते. याचा वापर सेंटेन्समध्ये कसं केलं जाते ते आता आपण सेंटेन्स बघूया. He talks as if as though he were my boss. As if as though हा दोन पैकी कोणताही एकच वापरायचा. मी दोन वापरले याचा अर्थ असं नाही का तुम्ही पण दोन वापरा. एक तर as if वापरा किंवा as though वापरा. As if वापरा किंवा as though वापरा, दोन पैकी एकच शब्द वापरायचा. जसं की he talks as if he were my boss, as if म्हण किंवा he talks as though he were my boss. तो असा बोलतो, तो असा बोलतो की जसं की माझा बॉसच आहे. तो असा असा बोलतो की जसं की माझा बॉसच लागला. तो असा वाग- बोलत आहे की जसं की तो माझा बॉसच लागला. आणखी एक गोष्ट, ज्या टेन्स मधला असेल त्या टेन्स मधला पहिला सेंटेन्स इथं as if as though हा conjunction चं काम करतोय आणि conjunction हे दोन शब्दांना दोन वाक्यांना जोडण्याचं काम करतोय. Conjunction आपल्याला आपलं झालेला आहे व्हिडिओ स्टार्ट, म्हणजे आप- तुम्हाला इंग्लिश स्ट्रॉंगपणे शिकायचे असेल तर झालेले व्हिडिओ सुद्धा बघा, कारण की स्टेप बाय स्टेप पाहिल्यानंतर ज्ञान चांगला येतो, चांगला शिकतो माणूस. डायरेक्ट पहिल्या पायरीवर न शिकता दुसऱ्या न शिकता डायरेक्ट दहाव्या पायरीवर जर पाय टाकतो म्हटलं तर तंगडा मोडल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे आणि तिथं पोहोचणार पण नाही. म्हणून स्टेप बाय स्टेप जा. तर आपले पुष्कळ सारे व्हिडिओ झालेले आहे, ते व्हिडिओ रिपीट करा, ते व्हिडिओ बघ बघा. काही अडचण गेल्यास तर कमेंट करा, विचारा, मी सांगायला तयार आहे. conjunction चं काम दोन वाक्यांना जोडणं असते, तर हा एक वाक्य आहे आणि या conjunction नंतर हा एक वाक्य आहे, असे दोन वाक्य आहे. एक पहिला वाक्य आहे, तो वाक्य ज्या टेन्स मधला असेल त्या टेन्समध्ये ट्रान्सलेट करायचा. त्याच्यानंतर जे दुसरा सेंटेन्स आहे तो दुसरा सेंटेन्स आहे ते एक इमॅजिनेशन आहे. तो पण एक सेंटेन्स आहे, ज्या टेन्स मधला आहे त्या टेन्स मध्येच करायचं, पण तो एक इमॅजिनेशन आहे, तो इमॅजिनेशनरी सेंटेन्स आहे. जसे की for example, he talks as if as if he were my boss. Simple tense म्हणजे तो असा बोलतो जसे की तो माझा बॉस लागला किंवा जसे की तो माझा बॉस आहे. म्हणजे इकडं ऍक्च्युली ती गोष्ट खरी तर नाही आहे का तो माझा बॉस आहे, ट्रू नाही, पण सारखा आहे, कारण जसा बॉस वागतो तसं हा वागतो, म्हणजे बॉसचा याच्यात काही फरक नाही, दोघंही सारखे आहे. ज्यावेळेस कल्पना आली, कल्पनाची गोष्ट असत असते त्यावेळेस वर वापरलं जाते. तर ही सोबत वॉज लागते टेन्सनुसार आपल्या, परंतु कल्पना इमॅजिनरी मध्ये, इमॅजिनरी सेंटेन्समध्ये वॉजच्या ठिकाणी वरच लावलं जाते. ही वर, आय वर. ठीक आहे, हा पण व्हिडिओ आपला झालेला आहे, हा पण व्हिडिओ झालेला आहे, चेक करा. Next example, you behave as if you were my master किंवा you behave as though you are my master. तू अशा तऱ्हेने वागतोस की जणू काही तू माझा मालक आहे. तू अशा तऱ्हेने वागतोस की जणू काही तू माझा मालक आहे. हे बघा, तू असं वाग, तू तू असं म्हणजे तू असा गोष्टी सांगतो जसं की तू माझा बॉस आहे. हा एक प्रकारचा आपला लोकल लँग्वेज मधली भाषा झाली आहे आणि हा थोडं फॉर्मल लँग्वेज मधली भाषा झाली. दोघांचा अर्थ सारखाच आहे, फक्त फॉर्मल इनफॉर्मल हे याचा फरक आहे. म्हणजे इथे कसं लिहिलं आहे, यू तू अशा तऱ्हेने वागतोस की जणू की काही तू माझा मालक आहे. हा जरा फॉर्मल मध्ये, त्यालाच मी असं पण म्हणत होतो, तू असं वागतस माझ्यासोबत जसं की तू माझा मालकच आहे. म्हणजे जसं हवं ना तसंच. मी जाणूनच ते शब्द चेंज केलेले आहे फॉर्मल इनफॉर्मल मध्ये. लक्ष देऊन वेळ थोडं डोकं लावून लक्ष द्या. You have as if you were my master. तू अशा तऱ्हेने वागतोस की जसं की तू माझा मालक आहे, किंवा तू असं वाग असं वागतेस जसं की तू माझा मालकच आहे, असं बोलू शकतो. She looks as if she were a fairy. She looks as if she she were a fairy. इथं पण बघा, यू सोबत वॉज, इथे इथं पण कल्पना इमॅजिनरी सेंटेन्स असल्यामुळे वर लागला. इथं पण शी सोबत वॉज लागतो, इथं पण इमॅजिनरी सेंटेन्स असल्यामुळे वर लागला. इथं पण वर लागला, कारण कल्पना इमॅजिनरी सेंटेन्स मध्ये वॉज वरच लागते. ठीक आहे, त्याच्यानंतर मी कुठं होतो? She looks as if she were a fairy. ती अशी दिसते ज जशी ती अशी दिसते जणू की जणू काही ती परीच आहे. ती अशी दिसते जणू काही ती परीच आहे, किंवा ती अशी दिसते जशी की ती परीच आहे. ती अशी दिसते की जशी ती परीच आहे, म्हणजे ती ती अशी दिसत आहे जशी की ती परीच लागली असं म्हणतो. ठीक आहे, चौथा example, my lover behave as if she were my wife. My lover behave as though she were my wife. मा माझी प्रियसी माझी प्रियसी अशी वागते, माझी प्रियसी अशी वागते जशी काही किंवा जणू काही ती माझी बायको लागली. माझी प्रेयसी अशी वागते जणू काही ती माझी बायको लागली. इथं पण कल्पना असल्यामुळे शी वर माय वाईफ असं लागला. As if किंवा As though दोनपैकी कोणताही एक, म्हणजे जसा असा तसा या अर्थाने वापरला जाते. या प्रकारचा conjunction वर्ड होते. conjunction दोन वाक्य, दोन सेंटेन्स, जोडण्याचं काम करत असतो. इथं पण हा पण दोघं जण conjunction च आहे. हा एक वाक्य, हा एक वाक्य, असे दोन वाक्य. याच्यातलं पहिलं वाक्य एक आहे नॉर्मलचा, दुसरं वाक्य आहे इमॅजिनरीवाला. ठीक आहे, या पद्धतीनं as if as though होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती फर्स्ट टाइम विजिट विजिट असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि काही अडचण असल्यास कमेंट पण तुम्ही करू शकता. मी जमतपर्यंत प्रयत्न करेन त्या कमेंटचा उत्तर देण्याचा. नमस्कार.